कालच बाप्पाचे विसर्जन झाले. दहा दिवस खूप आनंद घेतला, खूप आनंद लुटला. पण विसर्जन झाल्यानंतरून बाप्पाचे समुद्रामध्ये, नदीमध्ये काय हाल होत आहे याची जाणीव सर्वांना पाहिजे. बाप्पाचा सण खूप चांगला आहे, पण त्या सणाचं विकृतीकरण आपण लोकांनी केलेले आहे आणि नदीमध्ये, समुद्रामध्ये प्रदूषण त्याच्यामुळेच झालेले आहे. बाप्पाचा सण म्हणजे नुसतं आपल्या एरियातल्या माती आणून त्या गोळ्याची पूजा केली तरीही बाप्पा सर्वांना पावतो. गणपती बाप्पाची पूजा म्हणजे निसर्गाची पूजा आहे. निसर्गातलीच माती आणून त्याला त्याच रूपाला आपण पूजायचं असतं आणि निसर्गाची सेवा करायची असते. पण त्या उलट आपण सर्व नुकसान करतो आहे. आपण सर्व केमिकलयुक्त मूर्त्या बनवतो, प्लॅस्टर ऑफ पॅ पॅरिसच्या मूर्त्या बनवल्या जातात आणि त्याची पूजा केली जाते. त्यापेक्षा घरी एरियातली माती आणून त्या मातीला जसा येईल तसा गणपती बनवायचा आणि त्याची पूजा करून ती पुन्हा पृथ्वीलाच विसर्जन करायची किंवा मातीमध्ये, नदीमध्ये विसर्जित करायची, म्हणजे सर्व नैसर्गिक राहतं. मी गेल्या पंधरा वर्षापासून घरीच गणपती बनवते. कधी काळ्या मातीचा, कधी पांढऱ्या मातीचा असा गणपती बनवते आणि घ घरीच विसर्जन करते. कारण मला काही यात भागीदार व्हायचं नाही आहे, माझ्या मनाला काही बा पटत नाही ह्या गोष्टी, म्हणून मी सर्व काही नैसर्गिकरित्याच करते आणि त्याचा आनंद मला मिळतो. तो मी पुरेपूर आनंद उपभोगते. तुम्ही जसं पेराल तसं उगेल, तुम्ही जसं विसर्जन कराल ते तसंच आपल्याला रोगराई, प्रदूषण या गोष्टीला तोंड द्यावं लागतं. विसर्जन म्हणजे चांगल्या गोष्टी निसर्गाला द्यायच्या. आपण गणपतीचं विकृतीकरण करून सर्व पृथ्वीचा, पाण्याचा सगळं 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 नासाडा करतो आहे. त्यामुळे आता यात सुधारणा व्हायला पाहिजे. सर्वांनी ह्या गोष्टीचा प्रचार करायचा की मातीपासून गणपती बनवायचा आणि त्याचीच पूजा करायची. हेच खरं अध्यात्म आहे. ज्या मातीमधून आपल्याला अन्न मिळतं, अन्न मिळतं म्हणजे जे पीक पिकवलं जातं तेच अन्न आपण खातो. आपण माती प्रदूषित केली किंवा पाणी प्रदूषित केलं, तेच पाणी कुठे येतं? शेताला येतं किंवा सर्व पिण्यामध्ये पण येऊ. कितीही शुद्धीकरण शुद्धीकरण केंद्र काढले तरी पण कुठे ना कुठे काहीतरी नुकसान. आपण जसं द्याल निसर्गाला तसं निसर्ग आपल्याला देणार. त्यामुळे चांगल्या रीतीने सण साजरे करायचे. सण जसे सण साजरे कराल तसे मन प्रसन्न राहील. सण आणि मन याचा एक संबंध आहे. सण कशासाठी आहे? मन प्रसन्न करण्यासाठी, आलो आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी. आपण चांगल्या चांगल्या तर एकत्र भाजी खातो आपण, ती आपल्या आरोग्यासाठी चांगली असते. देवाने सण त्याच्यासाठीच लावून दिलेले आहेत आपल्याला, पण आपण त्याचा सर्व बट्ट्याबोळ करून टाकलेला आहे सणाचा.
मोठे मोठे कार्यक्रम करता, सगळं मोठं मोठं करता आणि आजारही मोठे होतात, बरोबर आहे ना? जसं कर्म मोठं तसे त्याचे आजार पण मोठे होतात. एकाने जरी चूक केली ती सगळ्यांना पाण्यामध्ये सगळेजण ते टाकतात, ते सगळ्यांनाच पाणी येणार आहे ना, बरोबर की नाही? म्हणून असा एक निर्णय घ्या की आपण निसर्गाला हानी पोहोचवणार नाही. करा सण साजरे करायचा. मग मी माझी खूप गणपती बाप्पावर श्रद्धा आहे. मी तर असं ठरवलं आहे, म्हणजे मी असं पणच केलेलं आहे की मरेपर्यंत हाताने गणपती बनवायचा, नैसर्गिकरित्या बनवायचा आणि ह्या धरतीची सेवा करायची आपली. सण म्हणजे काय आहे? निसर्गाची सेवा करणे. तर आपोआप सर्वांचं चांगलं होईल. आणि यापुढे पुढच्या वर्षी हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा किंवा शेअर केला नाही तरी चालेल, सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण असाच व्हिडिओ बनवून तुम्ही जे यूट्यूबवर पाहताय त्यांनी असाच व्हिडिओ बनवा आणि टाका यूट्यूबवर, किंवा वैयक्तिक असे बनवा ज्याला नाही ज्याला प्रत्येकाने असं प्रचार करा सगळ्यांनी असा की हळूहळू हे आधुनिकीकरण आलेलं आहे, जे प्रदूषण वाढतं आहे, तर हा सण पुन्हा पूर्वी जसा बनायचा ना तसा बनायला लागेल. हीच आपली सेवा आहे ह्या धरतीची. जन्माला जन्म एकदाच मिळतो, पण पृथ्वीवर घाण करून नाही जायचं आहे. कृ सगळं आधुनिक रोगराई पसरवून नाही जायचं. आपल्या हातून जेवढं नैसर्गिक गोष्टी होणार आहे तेवढ्या करायच्या आपण. आणि ह्या पृथ्वीला स्वच्छ ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे, हे सगळ्यांनी ब बजावायलाच पाहिजे. आणि विसर्जनाच्या वेळीस धक्काधक्की, लोटालोटी आणि जोरजोरात आरडाओरडा करून नदीमध्ये मोठे मोठे गणपती समुद्रात विसर्जित करायला जातात आणि किती लोक मरतात. बाप्पाला दोष द्यायचा नाही, दोष लोकांचा आहे. बाप्पा म्हणत नाही मला पाण्यामध्ये टाका की काय, बाप्पाने असं काही म्हटलेलंच नाही आहे. पण आपण त्यामध्ये किती जणांच्या मुलं जातात, नातेवाईक जातात, आपलेच लोक जातात ना. देवाला दो दोष देऊन काहीच उपयोग नाही. त्यामुळे विसर्जन हे व्यवस्थितच व्हायला पाहिजे. आपण जसं हळुवारपणेच बाप्पाला टाकायला पाहिजे. आपण बाप्पाला फेकतो, कसंही करतो, काही करतो, पार नदीमध्ये जातो, निसर्गाची छेडछाड कराल तर ते निसर्ग वाहूनच घेऊन जाणार ना. निसर्गाची छेडछाड करू नये जास्त, निसर्गाला नमन करावं, त्याचं दर्शन घ्यावं. धन्यवाद.